मुंबईची लोकल म्हणजे लाखो मुंबईकरांची जीवनरेषा. पण याच लोकलमध्ये भर गर्दीत फक्त कोण आधी उतरणार या किरकोळ वादातून एका तरुण प्राध्यापकाचा जीव गेला. शनिवारी संध्याकाळी चर्चगेट बोरिवली स्लो लोकलमध्ये घडलेली ही घटना आज संपूर्ण मुंबईला हादरवून टाकणारी ठरली आहे. आणि आता या प्रकरणाला नवं वळण मिळाले, कारण आरोपी ओंकार शिंदेच्या वकिलांनी थेट दावा केलाय ही हत्या नाही. नेमकं काय घडलं, AlokSingh यांचा मृत्यू कसा झाला आणि वकिलांचा दावा कितपत टिकणार आहे, चला सविस्तर समजून घेऊया. नमस्कार, मी विहंग ठाकूर. चोवीस जानेवारी शनिवारी संध्याकाळी पाच चाळीसची चर्चगेट बोरिवली स्लो लोकल मालाड स्टेशनच्या दिशेने येत होती. नेहमीसारखीच प्रचंड गर्दी. अंधेरी स्टेशनवरून एन एम जोशी कॉलेजचे प्राध्यापक बत्तीस वर्षीय AlokSingh सेकंड क्लासच्या डब्यात चढले. त्यांना मालाडला उतरायचं होतं. मालाड स्टेशनजवळ येताच ते उतरण्यासाठी दरवाजाकडे सरकू लागले. या क्षणी त्यांच्या मागे उभा असलेला तरुण सत्तावीस वर्षीय ओंकार शिंदे यांच्यात वाद झाला. प्रत्यक्षदर्शीनुसार ओंकार पुढे जाण्यासाठी AlokSingh यांना ढकलत होता. समोर महिला उभ्या होत्या. AlokSingh म्हणाला, धक्का देऊ नकोस, पुढे लेडीज आहेत. यावरूनच बाचाबाची वाढली आणि काही सेकंदातच हा किरकोळ वाद भांडणात बदलला. लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर थांबण्याच्या अगदी काही क्षण आधी भर गर्दीत ओंकार शिंदेनं AlokSingh यांच्या पोटात धारदार वस्तूने वार केला. एकच वार आणि ओंकार घटनास्थळावरून पसार झाला. वार झाल्यानंतरही AlokSingh लोकलमधून उतरले. ते बाजूला येऊन बसले. पोटातून प्रचंड रक्तस्राव सुरू होता. आजूबाजूच्या प्रवाशांनी तात्काळ रेल्वे पोलिसांना कळवलं. AlokSingh यांना शताब्दी हॉस्पिटलमध्ये आणि नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात नेण्यात आलं. पण रुग्णालयात डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. मुंबईने एक संयमी, शांत स्वभावाचा प्राध्यापक गमावला. AlokSingh हे मुंबईतील प्रसिद्ध एन एम कॉलेजमध्ये प्राध्यापक होते. अत्यंत शांत, वादापासून दूर राहणारा स्वभाव. फक्त दोन वर्षांपूर्वी त्यांचा विवाह झाला होता. आणि धक्कादायक बाब म्हणजे हत्या झाली त्याच दिवशी म्हणजे शनिवारीच त्यांच्या पत्नीचा वाढदिवस होता. सुरुवातीला पत्नीला अपघात झाला असं सांगण्यात आलं, पण रविवारी सकाळी म्हणजे पंचवीस तारखेला पतीच्या मृत्यूची बातमी कळताच त्यांच्यावर अक्षरशः आभाळ कोसळलं. घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. दोन सीसीटीव्ही फुटेजेस महत्वाचे ठरले. पांढरा शर्ट, निळी जीन्स, पाठीवर बॅग असा एक तरुण पळताना स्पष्ट दिसत होता.
फेशियल रिकग्निशन टेक्नॉलॉजीचा वापर करत रेल्वे पोलिसांनी फक्त बारा तासात ओंकार शिंदेला अटक केली. सीसीटीव्ही मधून असंही समोर आलं की ओंकार शिंदे रोज याच मार्गाने प्रवास करत होता. त्याच्यावर बी एन एस कलम एकशे तीन अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. सुरुवातीला असा दावा होता की AlokSingh यांना चाकूने भोसकलं गेलं, पण चौकशीतून एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. ओंकार शिंदे दक्षिण मुंबईतील खेतवाडी भागात मेटल कारखान्यात काम करतो. त्याच्याकडे हिरेजडित वस्तू हाताळण्यासाठी वापरला जाणारा टोकदार चिमटा होता. पोलिसांच्या चौकशीत ओंकारने कबूल केल्याचं सांगितलं जातं की त्याने चाकू नाही तर हा चिमटा वापरला. एकच वार, पण तो इतका खोल होता की अतिरिक्त रक्तस्रावाने आलोक सिंहचा मृत्यू झाला. तो चिमटा अजूनही सापडलेला नाही. आता येतो या प्रकरणाचा सगळ्यात वादग्रस्त भाग. कोर्टात ओंकार शिंदेच्या वकिलांनी थेट दावा केला, माझ्या अशिलाचा AlokSingh यांना मारण्याचा कोणताही हेतू नव्हता. दोघांमध्ये वाद झाला, पण हत्या करण्याचा उद्देश नव्हता. AlokSingh यांचे मित्र ओंकारला मारायला येत होते म्हणून तो पळून गेला, असा दावा कोर्टात करण्यात आला. इतकंच नाही तर वकिलाने आणखीन युक्तिवाद केला. लोकल ट्रेनमध्ये दररोज हजारो कामगार वेठबिगार धारदार साहित्य घेऊन प्रवास करतात आणि कोणाकडून तुम्हाला चुकून लागलं तर तुम्ही खुनाचा गुन्हा दाखल करणार का? एफ आय आर मध्येही चाकूचा उल्लेख नाही, म्हणजेच ही हत्या नाही, असा दावा वकिलाने युक्तिवादादरम्यान केला. सरकारी वकिलांनी सात दिवसाच्या पोलीस कोठडीची मागणी केली, कारण हत्यार अजूनही सापडलेलं नाही. आरोपी आणि मयत एकाच परिसरात राहतात. पूर्वी काही वाद होता का याचाही तपास बाकी आहे. सर्व युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने ओंकार शिंदेला पोलीस कोठडी सुनावली आहे. हा केवळ एका व्यक्तीच्या मृत्यूचा प्रश्न नाही, हा प्रश्न आहे मुंबईकरांच्या सुरक्षिततेचा. लोकलमधील गर्दी आणि क्षणिक राग एका क्षणात किती मोठी किंमत मोजायला लावू शकतो याचं हे भयावह उदाहरण आहे. आता न्यायालय या प्रकरणात काय निकाल देतं, ओंकारचा दावा टिकतो का ते कळेलच. पण लोकल प्रवास खरंच सुरक्षित आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल.